हाय फ्रेंड्स, आज आपण अगदी सुंदर cake बनवतोय, कारण की आज आहे पहिल्या बड्डेचा cake आणि आज होळीसुद्धा आहे, त्यामुळे कलरफुल cake बनवायचं ठरवले आणि खूप सुंदर cake झाला होता. या अगोदर मी कधीही असा cake बनवला नाही आणि सर्वांना खूप आवडला. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की अगदी छोटासाच आहे. इथे खालचा बेस हा 1.25 किलोचा आणि वरचा 0.75 किलोचा असा 2 किलोचा cake बेस बनवून घेतलेले आहेत. आणि सर्वात रिस्की काम म्हणजे ह्या लेअर एकावर एक ठेवणे आणि ते सहज मी केलेलं आहे. त्यानंतर फक्त आता cake डेकोरेट करायचा आहे, आपल्याला कोणतंही साहित्य तयार करायचं नाही आहे. इथे 1 नंबरचा वरती टॅग लावायचा आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला हा हॅपी बर्थडेचा जो टॅग येतो cake शॉपमध्ये तो लावायचा आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर दिसतो. त्यानंतर डार्क कंपाऊंड चॉकलेट हे मेल्ट करून मी इथे मोल्डचा वापर करून हे ONE हे नाव टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि ते आपल्याला लावून द्यायचे. त्याला मी थोडासा गोल्डन डस्ट कलरसुद्धा लावलेला आहे, जेणेकरून याला शायनिंग येईल. त्यानंतर इथे खूप सारे मी फॉन्डनचे कलरफुल बॉल्स बनवलेत आणि अशा पद्धतीने लावून घेतलेले आहेत. त्यानंतर परत हॅपी बर्थडे हे मोल्डच्या साहाय्यानेच तयार करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा वरती लावून द्यायचे अशा पद्धतीने. आता आर्टिफिशियल फ्लावर लावायचा खूप ट्रेंड आहे आणि मी अशाच पद्धतीचे व्हाईट कलरची ते फुलं आणलेली आहेत आणि खूप छान दिसत होती, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी लावून घेतलेलं आहे आणि इथे मी फॉन्डनचे टेडी बिअर बनवलेले आहेत. त्यानंतर नाव करण्यासाठी मी असे चौकोनी बॉक्ससुद्धा फॉन्डनचेच बनवलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे आणि खूप खूप छान दिसतात. आणि आजचा हा सुंदर असा आपला cake तयार आहे. कस्टमरला तर खूप आवडला होता आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.